तेवीस मार्च रोजी amravatiमध्ये शहीद दिवसाच्या पवित्र प्रसंगी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. इरविन चौकात आमदार सुलभा खोडके आणि विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी शहीद भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना पुष्पांजली अर्पण केली. या प्रसंगी त्यांनी शहीदांच्या बलिदानाची आणि त्यांच्या राष्ट्रांसाठी केलेल्या कार्य यांची महती सांगितली. तसेच इरविन चौकात शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून विश्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेही पूजन करण्यात आले. ही घटना समाजाचा एकतेचा आणि बलिदानाच्या आदर्शाचा एक प्रेरणादायक संदेश देणारी आहे. या प्रसंगी बोलताना आमदार सुलभा खोडके म्हणाल्या, शहीदांच्या बलिदानामुळेच आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. त्यांचं बलिदान आणि त्यांच्या विचारांना जोपासणं ही आपली जबाबदारी आहे. मुंबई अधिवेशनासाठी जात असताना सिटी न्यूजला दिलेल्या प्रतिक्रियेत आमदार संजय खोडके म्हणाले, शहीदांचा संघर्ष आणि त्यांची समर्पण भावना आपल्या पुढील पिढीसाठी प्रेरणादायक आहे. आपल्याला त्यांचा आदर्श घेऊन देशाचे सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन समृद्ध करायचं आहे.
आज शहीद दिन आहे. भगत गुरु राजगुरू यांना आज फाशी झाली होती. त्यानिमित्त आज आम्ही आमच्या साऱ्या कार्यकर्त्यातर्फे, राष्ट्रवादीच्या आणि सर्व समाजातर्फे आज तिथं श्रद्धांजली वाहिली आणि त्या श्रद्धांजलीतून देशासाठी सेवा करण्याची प्रेरणा सर्व समाजाला भेटावी ही एक प्रार्थना आम्ही त्यांच्याकडे.